विचारून गेले घरात.
प्रधानाकडे महाराज असं रावसाहेबांना निरोप येतो. दोघे महाराजांच्या दर्शनात महाराज म्हणाले ताईंना.
ये बेबी बैस माझ्यासमोर. रावसाहेबाच म्हणाल्यानंतर मी बेबीला खाल्लं बरं घेऊन टाकले बेबीला.
महाराजांच्या उद्गाराने ताईसाहेब गेल्या बदलून रावसाहेब आले बनून पूर्ण दोघे बदलले.
प्रवचने ज्ञानेश्वरती करीचा महाराज मध्ये आणि ऐश्वर्यवती ताई साहेबांना ते.
इतकी प्रवचने त्यांची छान ऐकता हरपे देह बाण वाटे त्यांच्या मुखातून प्रत्यक्ष महाराज बोलत.
महाराज नेहमी सांगत मला बोलता नाही येत, तलक बुद्धीचं लागत भक्ता बुद्धिमान हो.
महाराजांची योजना निवडले ताई साहेबांना करण्या कीर्तन प्रवचना रंगबारी चढत असे.
आत्महत्या करणारे म्हणून त्याच्या होत्या का महाराजांनी टाकले कडून महाराज होते बोलले.
याचा अर्थ कळला तेव्हा संपूर्ण बदलले दोघे. जेव्हा महाराज करतील काय केव्हा विद्यार्थ्याचे कळेना.
महाराजांच्या कृपेने महेंद्र पती पत्नी संसारात अगदी आनंदाने उद्धव सजीवन उमलले.
कथा कीर्तन प्रवचन नेहमी ते गायन उत्सव होती मधून मधून घरती प्रचंड श्रोत्यांची.
ज्ञानेश्वरीचे रसा सुंदर नवीन ऐश्वर सुरू होणार. रावसाहेबा झाली परत तर महाराजांच्या शब्दांचे.
शंकर महाराजच करून नमन पाहिले त्यांना डोळे भरून. पाचवा अध्याय संपूर्ण या ठिकाणी झाला.
संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज की
जय.
अध्याय 6. महाराजांचे स्मरून चरण शरीराचा प्रत्येक कण कण भरून येईल म्हणून शरण महाराजांच्या चरणी मी
वंदन करतो पुन्हा पुन्हा फुटतो चरित्र लिखाणाचा पाना उभा राहून शंकर काना शंकर गीत सांगती.
शंकर महाराज शंकर गीता सांगतात मी दर्शन घेत तेच करता करविता ना मात्र नसे मी.
मी लिहिले चरित्र याचा पुरावा तीळ मात्र नसे मज जवळ मी अपात्र म्हणून कैसे लिहिले मी.
दिसता महाराजांचे चरण करावे त्यांना वंदन श्रद्धे निवानापासून एवढेच मला येत असे.
हे चरित्र अतिसुर त्याप्रमाणे फार सरळ महाराजांचा लीलाविलास कृपा वैशिष्ट्य असे.
महाराजांचे एक भक्त बाबुराव रुद्र असत महाराजांच्या घरी जाता आपण होऊन आनंदे.
स्वतः महाराज चहा करीत पाणी 2 कप ठेवी तर चहा तयार असे होतो उतरून खाली ठेवला.
तेवढे तेथे काही भक्त दर्शनासाठी मुद्दाम येत, त्यात एक वेदांती पंडित प्रथमच आला दर्शन.
आपण शास्त्री जी वाचली असती त्यांची प्रत्यक्ष अनुभूती देणारी कोणी मज भेटे ती पंडितांची शंकाई.
21 माणसे सारी असत महाराज सर्वांना चाहते शिल्लक एक परात महाराजांनी घेतला तो.
महाराजाचा पाहून पंडिताच्या कपाळी आठ्या पडून कुठले मम प्रश्नाचे याला ज्ञान अहंकाराचा तो पेटला.
दोनच कपाते पातेले समोरच होते चिमुकले सर्वांचे चहापान झाले 22 लोक सर्वही.
दोनच कपाच्या भांड्यात 22 कप चहा होतो लोक सारे चकित फक्त कळले पंडिता.
प्रश्नही त्याने विचारता शंका जी होती त्याच्या मनात प्रत्यक्ष दाखवून घटनेला बोध पंडिता होईना.
म्हणून महाराज पंडिता सांगत तोंडात आणि नाकात एका बोटाचे अंतर असं बोट लावून पहा की
नाकावर बोट ठेवून मिशीवर पेळ देऊन मनुष्य नेहमी बोलत असून त्याच्या या कृतीतून
तो आपला अहंकार व्यक्त करतो वारंवार. किती किळसवाना अहंकार तुम्हाला माहित आहे का?
नाक शिंकरून महाराजांनी मोठा बेडका काढून हातावर तो देऊन चटकन तोंडात टाकला.
पाहून किळसवाना तो प्रकार शहारे आले अंगावर इतका घाणेरडा अहंकार महाराज पंडिता म्हणाले.
पंडित अगदी सर झाला, अहंकार त्याचा गळाला, घटना घटण्याचा बोध झाला, अभिमान त्याचा मावळला.
एक मिनिट हा सर.
प्रश्न शंकाना विचारता
प्रश्न शंकाना विचारता उत्तर मिळाले घटना करता महाराजांचे चरण दिसता सरणी मस्तक टेकवी.
बाबुराव रुद्र उभे असत महाराज तोंडातील एक एक दात काढून समोर ठेवी तर सर्व दात काढले.
होतं बडे आदम मालिक म्हणत महाराजांना सर्व ते.
महाराजांनी सोलापूरला यज्ञ एक सुरू केला. एक भाविक मुका यज्ञाला येता बोलू लागला.
सशक्त बॅरिस्टर पुण्यात महाराजांची चेष्टा करत महाराजांनी आपल्या गुडघ्यात पकडून त्याला ठेवले.
महाराज क्रोशात अत्यंत बैरेश्वर दिपाड असत बोबडी वळली पकडी तर शरण आला महाराज.
डॉक्टर खरे दर्शन घेत महाराज आशीर्वाद देत खरे यांना प्रत्यक्ष दत्त दिसे महाराजांच्या ठिकाणी.
महाराज गेले नाशिकला. भक्तांनी मग विचार केला जाऊ त्र्यंबकेश्वरला गहिनीनाथाच्या दर्शना.
ज्ञानेश्वर गुरु निवृत्तीनाथ निवृत्ती गुरु गहिनीनाथ गहिनीनाथ समाधी असत त्र्यंबकेश्वर क्षेत्रात.
महाराज म्हणाले तुम्हाला असं घडू नये त्याने जायचं, आज रात्री येते येण्यास साक्षात त्यांना बोलावितो.
लोकांचा विश्वास बसेना म्हणती बोलवा गहिनीनाथांना. महाराज जागविते लोकांना 1 वाजला रात्रीचा.
प्रचंड आवाज ऐकू येतोय, अलक मोठ्याने गर्जना होत, आवाजाने झाले भयभीत. महाराज गेले खोलीत.
अत्यंत तेजस्वी प्रकाश पडला. एकनाथ पंथी पुरुषाला भव्य अत्यंत तेजस्वी भला तोही गेला खोलीत.
आवाजाने आणि तेजाने सारे गेले घाबरून तोंडावर बांगरून घेऊन निसले स्वस्थ येऊन.
पहाट होता सारे गांगरून गेले भीतीने. महाराज आले खोलीतून म्हणती का हो घाबरला.
सारे म्हणते महाराजांना एक नाथ संप्रदाय भला दिव्य सत्पुरुष पाहिला अतीव तेज दयांचे.
महाराज म्हणाले सर्वांस मी सांगितले होते ना तुम्हाला बोलावणार आहे गहिनीनाथ तसं आपल्या घरी आज मी
तुमचा विश्वास बसला नाही गहिनीनाथ येऊन तुम्ही दर्शन घेतले नाही, प्रत्यक्ष येऊन इथे.
येऊन गहिनीनाथ साक्षात तुम्हास देतो दर्शन घेताना येतं समाधीच्या जागी जाऊन तुम्ही काय करणार.
पहाटेपर्यंत गहिनीनाथ माझ्याशी बसले बोलत आवेगात महाराज सांगा चकित झाले सर्वही.
प्रत्यक्ष गहिनीनाथ गहिनीनाथ त्यांच्याशी बोलत त्यांचा अधिकार केवढा असेल कोण वर्णू शकेल.
एक सत्पुरुष जवळ महाराजांना होता आणि त्या एकदा त्याच्या मनात अहंकार उबाळला.
श्रेष्ठ मी सर्व योगी पुरुषात ऐसे ठाम त्याला वाटत महाराजांना एकळाचा नगरला होते त्यावेळी.
नगरमध्ये लगेच महाराज तेथे येथून मला थंडी आहे माझं स्नानाचं पाणी तापवा.
चांगले पाणी उकळू द्यावे नंतर स्नान माझं घालावे. महाराजांनी स्नान केले अगदी उकळत्या पाण्याने.
राहिलेल्या उघड्या पाण्यात स्नान करण्यात तत्पुरुषात सांगत तत्पुरुषात छाती नव्हतं. महाराज त्याला म्हणाले
सर्वश्रेष्ठ योगी स्वतः तू तर अगदी समजतो उकळत्या पाण्या का तो सत्पुरुष अगदी समजला.
अहंकार आपला जावा म्हणून महाराज आले नगरून सत्पुरुषाला येता काढून पाय धरले लगेच.
पिढ्याना पिढ्या दत्तोपासक असे एक गृहस्थ भाविक ते पहिला महायुद्ध लढाईवर होतेच.
एके दिवशी उद्दात आणि गोळ्या त्यांना लागत पॅन्टला अनेक बोगे पडत परत आले तंबूत.
त्यांना वाटले आपला संपूर्ण पाय काढावा पाय काढावा लागणार कापून पाहिली पॅन्ट वर करून अगदी अगदी लक्षपूर्वक.
पायाला एक गोळी नव्हती पाहा लागलेली, पॅन्टला निबोळी पडलेले नवले त्यांना वाढले.
पुढे महायुद्ध संप गृहस्थ सुखरूप घरी येतो. अचानक त्यांच्या दारात उभे राहिले महाराज.
महाराज त्यांना म्हणत पहिल्या महायुद्धात मी तुमच्या बरोबर असत खाणाखुणाही सांगितल्या.
तुमच्या पायावर झालेल्या ज्या ज्या होत्या सगळ्या खुणा त्या सर्व मी जेलल्या एवढे त्यांनी म्हणतात.
त्या गृहस्थाच खाणाखुणा पडत पायास भोगीना पडत अर्धबोत्याचा आज होत साष्टांग दंडवत घातले.
महाराज ज्या भक्ताकरी उतरत 10 वर्षाचा मुलगा संख्या घेत नगरून निघाले गिरनारला जात भक्तासमेत महाराज.
गिरनार पर्वताच्या पायथ्याशी आले मध्यरात्रीशी गिरनारच्या रांगा आकाशात हितगुज होत्या करीत.
महाराज म्हणाले अगदी वर या पर्वताच्या शिखरावर 10,000 पायऱ्या चढून सत्वर आपणास आहे जायचे.
महाराजांची आज्ञा झाली. मंडळी चालू लागली. मुलगा चाचण्यात चालण्यात तयार न होई माळाच घेती खांद्यावर.
महाराज मुलास खांद्यावर घेत जपाजप पावले टाकत 10,000 पायऱ्या ओलांडत डोंगर चढून गेले ते.
अगदी अर्ध्या तासात शिखरावर दत्तात्रय स्थानाचं तेथे महाराज जाऊन बसत लोक होते चकित.
ज्यांना मदतीशिवाय चालता नाही तर ते मुलास खांद्यावर घेऊन चढत 10,000 पायऱ्यांचा पर्वत शक्ती कसली म्हणावी.
गिरनार बडोदरा महाराज जाता आलं काय पुकारात शेकडो साधू तेथे जमत मुलगा चकित झाला.
अगदी काळोख येते असं तर ठिकाण उंच अत्यंत शांत स्वादू कुठून कसे येतं खोडे कसे कळणार.
महाराज गिरनार बडोदरा 8 दिवस राहत सारखे पर्वत हिंडत निसंकोच चोहीकडे.
अनेक वाघांच्या समवेत एकदा महाराज होते हिंडत पंचमहाभूते त्यांच्या ताब्यात त्यांना भीती कशाची.
हिंडून महाराज आले, वाघ सारे निघून गेले. सर्व त्यांनी पाहिले आवाक बनले भक्त ते.
गिरनार होऊन निघताना महाराजांच्या आले मना जेवण द्यावे साधूंना शंख फुकला लगेच.
दत्तात्रयाच्या स्थानाचा स्वयंपाकाची जागातून कडकीचे गोळे भाजत पदार्थ दुसरा पदार्थ भाजी हा.
महाराजांनी शंख फुकला साधूचा मग लोंढा आला सारे बसले जेवायला प्रचंड जेवण सर्वांचे.
कणकीचा गोळा एवढा मोठा, नारळा एवढा, 75 ते 80 गावाचा गोळे साधू अनेक प्रत्येक
भक्त करती विचार एका गोळ्यात आपण ठार 80 गोळ्यांचा यांचा आहार केवढा प्रचंड आहार.
एका साधू एखादा प्रश्न साधू तसा एवढा तुमचा आहार कसा? प्रश्न ऐकून त्याचा तसा साधू त्याला म्हणाले.
जेव्हा येतात अवधूत तेव्हाच आमचा आहार असतो, एरवी आमचे खाणे असं वायू भक्षण सर्वदा.
दुपारचे 12 वाजता भोजन पंक्ती सुरुवात, स्वतः महाराज वाढत तृप्त साधू होतात.
अगदी मध्यरात्रीपर्यंत सारख्या पंक्ती चालत, एकूण किती पंक्ती होतं, किती साधू जेवले,
अन्न किती ते लागले, अन्न कोणी शिजवले, धान्य किती वाढले, दिले कोणी धान्य हे,
धान्य कोणी आणले, गिरणारवर कसे नेले, स्वयंपाकासाठी सामान सगळे कोणी कसे आणले,
साधूंना कोणी बोलावले, साधू कुठे कुठले, साधू नाही कसे कळले, कशी भोजन व्यवस्था,
एवढ्या पंक्ती वाढल्या, कोणी पाणी काढणे मांडणे केले, कोणी स्वयंपाक पात्रे आणले, कोणी व्यवस्था काय पाण्याची.
रात्री प्रकाश व्यवस्था काय असतं, कोण कशा रीतीने करत आहे, अशी 21 प्रश्ने अनुत्तर येतं, उत्तर त्याचे स्वयंमेव.
साधू म्हणते जिथे अवधूत तिथेच आम्ही भोजन घेते, यावरून सिद्ध होतं महाराजच अवधूत.
येणारीची भाषात महाराज त्याच भाषेत गृहस्थाची बोलत चकित होई येणारा.
चरण महाराजांचे स्मरण चरित्र झालेले हे गण 6वा अध्याय लिहून समाप्त ते झाला.
संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज की.
जय.
अध्याय 7वा. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज वंदन राजखुशीने.
राजकुशी वंदन हा काय प्रकार नूतन, ज्या खुशीत राजे पण राजकुशी म्हणतात.
कशास म्हणावे वंदन, जाऊन कोणी वंदन त्याला केलेले वंदन, नंदन वंदन त्याला म्हणतात.
देखल्या देवा दंडवत परमार्थ मार्गात नाही चालत, कैसे अश्रू माया उपजत मोले घातले रडाया.
भावभक्ती श्रद्धा निष्ठा ज्याची होते ज्येष्ठा वाळलेला शुष्काशा पल्लवी कैसे पुढेल.
महाराजांच्या चरणावर निष्ठा ज्यांची अपार, त्यांनाच महाराज तारणार, चरित्र त्यांनाच कळणार.
अन्यथा कोरडी समुद्रात बुडवले, लोणकडी तुपाचे तळे, चांगले सागरात गोळे, मूळ गुणधर्म कायम.
ऐशी नव आपली गती टाळावी आपली अधोगती, एकच मार्ग व्हावी सन्मती शरण जाण्याची महाराजा.
नगरला नावाच्या दुकानात दाढी करण्यास महाराज जात, अर्धी दाढी झाली असं तोच उठले महाराज.
एका ठिकाणी एक प्रेत लोक तिरडीस होते बांधत, महाराज त्या ठिकाणी जात सरकार लोकांस म्हणाले.
महाराज प्रेतावरती बसा आणि प्रेता अजून तूच परमार्थ साधायचा असं कोठे आत्ताच चालला.
महाराज एवढे बोलून चटकन गेले तिथून निघून. प्रेत तिरडीवर बसले बसून गाव जमा झाला.
एक वेळ मनुष्य तो लोकात बाजूला सारखा म्हणतो, प्रेतावर बसून प्रेताशी बोलतो, प्रेत बसले उठून.
सारे तर्क गटीत सारे त्या माणसा शोधत, नगरातही शोधना लागत, जरूर काय कीर्तीची.
किती पैसा हवा ज्याला परमार्थ त्याचा बुडवला, किती पैसा नको ज्याला परमार्थ त्याच्या हातात.
भोई डॉक्टर अमृतसरला रेल्वेतून निघाले प्रवासाला, चालत्या गाडीतून प्रसंग पडला, खाली पडले डॉक्टर.
एक मनुष्य खाली पडला, तो जागा खाली सापडला. महाराजांनी डॉक्टर लालगत बाजूस निजवले.
पडलेला मनुष्य लगेच मेला, काही न झाले डॉक्टरला, महाराजांनी वाचवले मला जाणीव होती डॉक्टरला.
तुफान वेगात गाडी चालले, महाराज कसे त्याले कसे डॉक्टरांना वाचवले. आतरकली लाविलास.
एक गाडी विद्वान पंडित महाराजा शंका विचारी श्रीकृष्णाने अर्जुनास कुरुक्षेत्रात गीता कशी सांगितली.
युद्ध चालले असताना गीता सांगण्यास श्रीकृष्णाला वेळ तरी कसा मिळाला काही कळत नसे.
महाराजांनी त्या गृहस्थाला सांगितले जवळ बसण्याला, गृहस्थ जवळ येऊन बसला, क्षणात निघून गेला.
लोक सारे प्रश्न ऐकत महाराज उत्तर देण्यास येतो, त्यापूर्वी तो गृहस्थ जात नवल लोक वाढले.
दुसऱ्या दिनी तो पाहुणा लोक त्याला विचारित, महाराज उत्तर देण्या आता गेला निघून का तुम्ही?
लोकात सांगत पंडित मी महाराजाजवळ जाऊन बसतो, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण महाराजांच्या ठिकाणी.
एवढे त्यांचे तेज अपार निपून गेलो मी तर फार, मग कसा तेथे थांबणार, उत्तर सोडून निघालो.
एक महान विद्वानाची अनुभूती एवढी महत्वाची, स्वप्ने नव्हे प्रत्यक्ष साक्षात श्रीकृष्ण महाराज.
एक बाई असे भक्त घरी चालले बरीजन संगीत घडी काही उडान टप्पूची रथ कुचेष्टा बाहेर ती बाईची.
तोच महाराज उभे राहणार, भांड त्यांच्या हातात, सर्व भांडाच्या शरण आले सर्व.
पाया पडून माफी मागा महाराज वदती सर्वांना, तसे केल्यावरती त्यांना सोडून देते महाराज.
इच्छा एका भक्ताची अरबस्थानला जाण्याची, महाराज त्या भक्ताला घेऊन गेले अरबस्थानात.
महाराज अरबी पोशाखात अरबस्थानात वावरत, अरबी भाषेत बोलत हिंडत उंटावरून.
तेथील लोक महाराजांना मानित अनेक चमत्कार ते करत भक्त येतात तेव्हा परत सर्वताईंनी सांगितले.
महाराज श्री शैलाला जाता जवळच पाण्याची गुंफा असं 2 दिवस गुंफेतील पाण्या महाराज बसले निवांत.
महाराज म्हणजे प्रचंड शक्ती, महाराज म्हणजे उदंड युक्ती, निसर्गवर ज्यांची अखंड शक्ती, आधार काय त्या ठिकाणा.
प्रश्न तुमचा बरोबर, शंका तर्क योग्य, खरोखर घटना घडल्या आहेत तर प्रत्यक्ष पहिला आधार.
दुसरा आधार बहु मला प्रत्यक्ष महाराजांचे बोला, मी जे सांगणार त्याप्रमाणेच घडणार.
लेखणी माझ्या हातात, मी एखादी गोष्ट लिहून देतात ती तशीच घडेल, निश्चित लिहिल्याप्रमाणेच होणार.
माझे शब्द सत्य असते खोटे ठरणार नाही. माझ्या बा लेखणी तर ताकद आहे प्रचंड.
अशक्य ते शक्य करून मी पहा दाखवीन. महाराजांचे शब्दप्रमाण अन्य दाखले कशाला.
व्यवहारात माणूस बोलतो परी त्याप्रमाणे वागतो. परमार्थ मार्गात जो बोलतो असतो बोलत नाही कधी तो.
मी कितीतरी असे योग्य म्हणणे व्यवहारात अयोग्य, परमार्थ तर कधी न योग्य, खुणा आहे ठरलेल्या.
अयोग्य माणसे परमार्थात बडाया त्या मारतात, आशाचे पितळ उघडे पडत वेळ नाही लागत.
परमार्थात अधिकार असून अधिकार सांगतो तो टाचून अधिकार त्यांचा किती मान कसा कोण्या कळेल.
महाराज औदुंबरला असं पुण्यात अक्कलकोट स्वामीचा भक्त फोटोग्राफी त्याचा व्यवसाय दुष्टांत त्याचा झाला.
तू ये औदुंबरला माझा फोटो काढण्याला फोटोचा दिवसही सांगितला, चकित झाला तो भक्त.
तो पुण्याहून गेला म्हणजे त्याचा घटना सांगितली लोकात दोन मोटारी भरून काचा लोक निघाले दर्शना.
2 मोटारी निघत मध्येच त्या बंद पडत, दुरुस्तीचे खूप प्रयत्न करत होईना तर चालू त्या.
कारण त्या फोटोग्राफला दिवस होता सांगितला, एकटे फोटो काढण्याला बोलावले होतेच.
फोटोग्राफरने ओळखले आपण सर्वांना आणले म्हणून नुसते विघ्न उद्भवले, एकटे गेलेच पाहिजे.
लगेच सायकल घेऊन औदुंबरला तो येऊन महाराजाचे घेतलं दर्शन. महाराज त्याला म्हणाले,
मी बोलावले फक्त तुला, तू घेऊन आला सर्वांना, काढ माझा फोटो मला फोटो त्यांचा काढायला.
घेऊन चल मला पुण्याला. महाराज म्हणाले त्याला फोटोग्राफरने महाराजांना स्टेशनवरती आणले.
त्याने तिकीट ते काढून महाराजांचा हात धरून डब्याकडे चालला घेऊन महाराजांना सत्वर.
हात वेगळा भाषा म्हणून फोटोग्राफर तोच दिसत स्वामी साक्षात अक्कलकोट महाराज.
महाराज असता कलकत्त्यात ऊन वारा थंडीत बसत रोज त्यांना पाहत असत एक श्रीमंत गृहस्थ.
आपण कोण आहात म्हणून त्यांना विचारवे काय, आपण महाराजांना पाहून श्रीमंतांना वाढले.
तोच महाराज म्हणाले श्रीमंताला, आज मी तुझ्या घरला येऊ काय जेवायला? शिवाय महाराज
श्रीमंताच्या कलकत्त्यात मोठा कत्तलखाना. महाराज जेवणा घरी येत स्वागत करून बसवले.
भोजनाचे अन्न ताट पती पत्नी आज जातात, ताट आणून पाहतात अस्ताव्यस्त महाराज.
महाराजांचे पाय तुटलेले, दोघे दडापासून कापलेले, हात दोन्ही तुटलेले, धडी पडले बाजूला.
एकदम त्यांना धक्का बसला, चक्कर आली दोघांना. त्यांनी महाराजांना धीर दिला, शुद्धीवर आणले दोघांना.
दोघे डोळे उघडून पाहता महाराज समोर दिसत काहीच कळेना झाले तर महाराजांना म्हणाले,
असे भयंकर स्वरूप आपले कधी दाखवू नका, असले अदृश्य आहे भयानकाच पाहिले महाराज त्याला बनवताच.
तुझ्या कत्तलखान्यात रोज असे घडत असत तेव्हा तुझ भीती वाटत, आज का भीती वाटते?
न जेवता महाराज गेले, कसे जेवणार तिथे हिंसा झाले, श्रीमंतात झणझणीत आंदोलन झाले, बंद केला व्यवसाय.
कत्तलखाने बंद केले आणि व्यवसाय प्रारंभ. महाराजांचे महत्व कळले, भक्त झाला पुढे तो.
असेच एकदा नाटकात महाराज छिन्न विच्छिन्न होता, तो लोक घाबरून पळून जात, महाराज उठले सत्वर.
महाराजाकडे येत भक्त काही साधना केली अनुभव नाही, महाराज करीत उपदेश काही स्पर्श भक्त करीता.
महाराज नुसतं स्पर्श करी कुंडलीने त्यांची जागृत होतं, तासन तास समाधी अवस्थेत रंगून जात बघतोय.
महाराज मध्य प्रदेशात काही दरोडे साधवेशात आले महाराजांच्या सानिध्यात. महाराजांनी ओळखले.
त्यांना महाराज म्हणाले, पाहून दरोडा घालून चोरी घेऊन तुमचे होणार नाही कल्याण, याचा जन्म नव्हे तर.
पुढील जन्मासाठी पुण्य चढाय तुम्ही काही आयुष्यभर सरकारी यंत्रणेला भिवून जगण्यापेक्षा हो.
आपला घाम गाळून अगदी ताटमान करून स्वाभिमानाने जगा म्हणून महाराजांनी सांगितले.
आपणास महाराजांनी ओळखले म्हणून दरोडे उशाळे महाराजांचे पाय धरले, धंदा बंद शपथ घेतले.
मुंबईचा एक गरीब भक्त महाराज त्यांच्याकडे जात असत, एकदा तो इच्छा व्यक्त करत खूप द्रव्य मिळण्याची.
महाराजांनी खूप समजावले, पैशाच्या मागे लागू नये, परी पैशाचा मोह त्यानुसार आशीर्वाद दिला तसा.
त्याची परिस्थिती बदलली पुरी पुरी बनला मुंबईचा मोठा व्यापारी. महाराजांचे त्याच्या घरी जाणं बंद झाले.
महाराज बेलुमेल्या जाते एका कारखान्याच्या आवारात माझ्या पादुका आहे तर महाराजांनी सांगितले.
विश्वास लोकांचा बसेना कारखान्यातील व्यवस्थापकांना दृष्टांत झाला पाहना पादुका आहे त्या स्थळी.
तसेच कारखान्याच्या आवारात उकरून सारे पाद खरोज दोन पादुका निघत दिव्य दिपून गेले सर्वही.
महाराजांनी पादुकांची स्थापना करून पूजेची व्यवस्था केली. नित्याची एका भक्त योजले.
पुण्यातील भोई डॉक्टर अमरनाथ यात्रेला जाता. अमरनाथ यात्रा अवघड असत, घोडा केला डॉक्टरांनी.
उंच डोंगर खोलदरी प्रवास अवघड असे बारी, सतत काळजी उठे उरी केव्हा काय होईल.
घोड्यावरून प्रवास सुरू होता. अचानक घोड्याचा पाय घसरला. डॉक्टर आले पाहिजे तर घोड्याचा घसरले.
घोड्यासह घसरत घसरत खोल अशा दरीत डॉक्टर जाऊ लागत तोच तिथे महाराज.
खोल उतर त्या खड्याला ते चालले भोई डॉक्टर घसरत ते नसताना प्रकटत महाराज अचानक
एका हातात डॉक्टरला दुसऱ्या हाताने घोड्याला घट्ट धरले, त्या दोघांना वरती काढले तात्काळ.
रस्त्यावर घोडा उभा केला. घोड्यावर बसवते डॉक्टरला. डॉक्टरचा प्रवास सुरू झाला. गुप्त झाले महाराज.
अचानक आपण कसे पडलो, खोल दरी कसे कोसळलो, पुन्हा वरती कसे आलो कळले नाही डॉक्टरला.
महाराजांचे निष्ठावंत भोई एक निष्ठा भक्ताचा मनोभावे पुन्हा खूप सेवा करत मठामध्ये डॉक्टर.
त्यामुळे वय जेथे जातं तिथे महाराजांचे दर्शन होत. संकटकाळी धावून येतं महाराज स्वतःच.
जसे परम श्रद्धाळू भक्त महाराजाकडे येतात तसे गर्वाने फुगलेले पंडित येत असतात नेहमी.
कोणी शंका विचारित नसते, प्रश्न कोणी करे, डावपेच धरून कोणी येतं नाना प्रकार लोकांचे.
जो मनुष्य असेल तसा तसा उत्तर देईल त्याला ठोसा, जसा भाव लाभ तसा येणाऱ्यास कळत असे.
विद्वतेच्या गर्वात महाराजास कोणी प्रश्न करत, महाराज कडून उत्तर देत इंग्रजीतून लगेच.
उत्तर एक द्यासो इंग्रजी अतिशुद्ध असे चकित होऊन जात असे विचारणारा ग्रंथ.
महाराज इंग्रजी कोठे शिकले, कसे शिकले पत्ता नकळे, व्याकरण शुद्ध उत्तर आहे देऊन इंग्रजीमधून.
अनेक गर्विष्ठ विद्वानाचे अनेक विचित्र शंकाचे निरसन करीत खूपीचे महाराज खात्रीने.
अकलूजचे एक गृहस्थ सोलापूरला महाराजांकडे खानावळीचा डब्बा आणून देत महाराज जेवा म्हणून.
महाराजांनी जेव्हा आपणा प्रसाद म्हणून काही द्यावे म्हणून काही गाणे आग्रह करू लागला.
वाट पाहून कंटाळा, रात्री तसंच निघून गेला. रात्री 12 वाजण्याला भस्मा महाराज भरविती.
दुसऱ्या दिवशी आग्रहस्थानी बनवले अकलूजला या म्हणून महाराज त्याच्या संगे जाऊन जेवणासाठी थांबले.
गृहस्थ बाजारात बायको तांदूळ निवडत महाराज तिच्या गळ्यात हात घालून बसले.
गृहस्थ येता पाहिले त्यांनी भित्त त्याचे गवळून महाराज आता जाणे कोणी महाराजांना म्हणाला.
नेऊन सोड महाराज म्हणत गृहस्थ महाराज सोलापूर या अशी किरकोळ परीक्षा घेता अर्धवट अशा भक्तांची.
मुद्दाम भोजना गावी नेले महाराजांनी नाटक केले. भक्ताचे भित्त उघडे पडले. घेते ऐसी परीक्षा.
महाराजांचे चरणबंधू मनोभावे केले बंधन. सातव्या अध्यायाचे लेखन संपले या ठिकाणी.
संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज की.
जय.
अध्याय आठवा. नयन पाहून महाराजांचे झोत पडले प्रकाशाचे दिव्य प्रकाशाच्या चरणाचे दिव्य दर्शन घेतले.
दिव्यत्वाचा अखंड झाला, दिव्यत्वाचा मेरुपुरा, दिव्यत्वाचा सागर खरा दिव्य खरे चरित्र होईत.
एवढे प्रचंड दिव्यत्व एवढे प्रचंड करतो प्रत्यक्ष महाराजांचे अस्तित्व दिसत होते कसे ते.
महाराज होते कसे दिसत हेही पाहणे गमतीचे ठरत. यातही लीलाविलास असत महाराजांच्या खुबीने.
डोक्याचे केस अस्ताव्यस्त, दाढी मिशा वाढलेले असत, घाण पटका सदरा घालत, विचारही तसेच.
कोणाच्याही कसले कपडे घाली टकली, कपड्यांना कसलाच आकार नाही, देह फक्त देह झाकणे.
नित्य ते बालभावात असत, पिसारटासारखे असत, हास्याचे प्रकार सप्ताच हळू मोठे कसेही.
हात दोन्ही वाकडे, पाय दोन्ही वाकडे, कंबर शरीर वाकडे, अष्टावक्र महाराज.
चालणे त्यांचे वागणे असत, त्यांना चालता येत नसत, बोलणे त्यांचे बोबडे असत, नीट बोलता येत नसे.
सिगारेट ओढीचं सतत पिवळा हत्ती आवडत, 550चे पाकिट, शेकडो हजार सिगारेट प्रतिदिन.
अस्सल मध्य विदेशी तर बाटल्याच्या बाटल्या पिता, पान तंबाखू एखादा अनेकदा दररोज.
सिगारेट जेव्हा आवडत राख अंगावर कुठे पुढे, बाटल्या मध्यांच्या आस्थापित मध्य अंगावर गळे.
पान तंबाखू एखादा लाल कपड्यावरती गळत, स्वास्थ्य जेवताना येत अन्न अंगावर पडे.
त्यांना भरवावे लागत, भरवणारा असल्यास जेव्हा सोलापुरी भस्मे भरवीत आनंदाने महाराज.
नजर तरवडलेली दिसत, मद्याच्या बाटल्याजवळ असं सिगरेटचे पाकिटे समीप असत, पान तंबाखू तसेच.
रूप ऐसे जगा शरीर दिसे अमंगळ, भावट वाटावे केवळ ऐसे महाराज वर्णन.
हे जे वर्णन झाले असत त्यास लेखणी तयार नसत, प्रत्येक शब्दा लेखणी आणत ऐसे कैसे लिहावे.
भक्त खवळतील वाचून ऐसे कसे लिहिले म्हणून त्यांनाच वाटले सत्य वर्णन ज्यांनी पाहिले महाराजा.
म्हणून हा भाग काळा वाटले परी महाराज उचलले याच अध्यायाचे पाहिजे आले दिव्य प्रचिती दिली. हे
समर्थाचे जे पाहिले असमर्थाचे जे पाहिले दोन्ही ठिकाणी असणे पाहिले हेच त्यांचे वैशिष्ट्य.
हा भूतवर्णातून स्पष्टपणे येतो असून हाच हेतू या वर्णाचा असून वर्णून वर्णन घडविले.
बरोबर कोणी असल्याविना चालता येत नसे महाराजांना. सिगारेटमध्ये तंबाखू त्यांना देण्या मनुष्य हवाच.
जेव्हा महाराज सोलापुरात भस्मे पान कुडून देत महाराजांना बरवेत भक्तिभावे प्रेमाने.
महाराजांचे प्रेम फार भक्त भस्मे यांच्यावर, भस्मे यांची महाराजांवर निष्ठा खोल अपार.
आजान बाबा महाराजाचा दोन डोळे तीक्ष्ण असत, दोन हिरे चमकत चंद्र सूर्य रूपाने.
महाराज बोबडे बोलत शब्द नीट न उलगडते, ऐकणार बोध न होतं, काय बोला बोलले नकळे.
परी महाराज जे बोलत काळ ते बदलून शकत, बोलल्याप्रमाणे घडून येतो, वाचा सिद्धी होतेच.
कधी भरतरी बांधी फेटा रत्न सुवर्णांच्या गळ्यात कंठा सदरा रेशमी भारी मोठा मोठ्या ऐटीत रगात.
सर्व बोटात अंगठ्या असत, सुवर्णाच्या रत्न चौकोनी पवित्र बोटात चमकदार अंगठ्या.
चहाचा शोक त्यांना भारी, चहा होई घरोघरी स्वतःही चहा करून अनेक वेळा घेत ते.
खिचडी मटार घातलेली, कांद्याची पती जळलेली आवडती वस्तू सगळी महाराजांची होतीच.
एकादशी दिवशी खुशीत कांदे खात राही, निश्चित त्यांना काहीच नाही ऐसे अपूर्व महाराज.
भजनाची त्यांना आवड असत, भजन संगीत भजन मुद्दाम ऐकत स्वतः रागदारी गात नाचत असते गाताना.
महाराज जेव्हा नाचत भक्तास विविध दर्शने होत, विविध देवांची साक्षात धन्यता वाटे भक्तांना.
महाराज जेव्हा कुठे येत आल्यावर मी आलो म्हणत महाराज जायचे, ऐसे जेव्हा म्हणत भक्त धन्य होत असे.
महाराज अगदी निर्भय असत, रात्री अपरात्री न भीत, कधी कशाचे कोणाचे भय न असत, भीती कसली न ठाऊक.
निर्मळ भाव निर्मळ मन, लोकांच्या अडचण जाणून संकटात अचानक धावून वाचविले भक्तांना.
बालपिशाचे उन्मत्त अशा अनेक वीर भाव प्रखर राजयोगी असत, धनाढ्य गर्भ श्रीमंत.
प्रत्यक्ष परब्रह्म साक्षात महाराजांच्या रूपात नांदत अध्यात्म ज्ञानाचे योगेश्वर सुख शांतीचा सागर.
मुंबईचे वासुदेव बांबोडीकर यांचे पोट दुखत फार, ठरले ऑपरेशन होणार, रात्री ठणका लागला.
एकटेच होते घरात, दुकाने झाली अतित्रस्त, कोणी रात्री पाडता दुखणे बंद झाले. कारदानांकडून शर्ट गेला पाठवून पाण्यासाठी एका समान थिजून गेला श्रीमंत.
त्याचा गर्वीने अहंकार महाराजांनी नाटक सुंदर मुद्दाम केले, वेळेवर अहंकार भोवला.
मिरीचे जागीरदार सरदार नानासाहेब मिरीकर महाराजांच्या भक्तावर ज्ञानेश्वरी सांगत.
उत्तम ज्ञानेश्वरी ते सांगत म्हणून श्रोत्यांची गर्दी होता. महाराजही ऐकण्यावर नवल एकदा वाटले झाले.
ऐकत असता महाराजांनी भक्त निसळा खुणावून निसळांची बाटली आणून त्यांच्या पुढे ठेवली.
दोन्ही बाटल्या तोंडात लावती एका दमात संपविल्या.
दोन्ही बाटल्या रिसवल्या. महाराज म्हणाले, अरे मिरीकर, तुला ज्ञानेश्वरी काय कळणार, आणि इकडे मी सांगतो.
एका ओवीचे महाराजांनी मोजून 50 अर्थ करून सांगितले, मोठ्या कौशल्याने स्तब्ध श्रोते झाले.
ज्ञानेश्वर विठ्ठल फार महाराज काढी धनुकार ज्ञानेश्वरी करते ज्ञानेश्वर म्हणून नाव पडलेच.
या ग्रंथाचे खरे नाव असत भावार्थ दीपिका. मुळात माऊली जे बोललेली असत ते परावतीतून बोलली.
वैखरी जेथे थांबते वाचा जेथे विसमते अशा अत्यंत प्रेम अवस्था होते माऊली दी असताना.
सरस्वतीने साक्षात त्या प्रेममय अवस्थेच्या गंगेने साक्षात त्या प्रेममय अवस्थेच्या गंगोगात स्नान करून प्रशस्त झाली शब्दरूप अवस्था.
शब्दरूप अवस्था धारण करून ती माऊलीच्या मुखातून बिंदू ऐवजी सिंधू होऊन बाहेर पडली तेजाने ही.
ती भावार्थपदी पोचली आणि हाच भाव पुढे आणले, झळकले माने टीव्हीत.
चेहऱ्याने मुकडे सदरात मानेची मुलाखत पुढे ते लक्ष सोडत.
बरोबर काही होते फक्त अगदी लहान असे ते टांगेवाल्याचा चेहरा.
महाराज टांगेवाला सांगते 13 आकडा लावण्याला तैसे करण्यास सांगण्याला भरपूर पैसा मिळाला.
इथे मिळाले. महाराज सर्वांना म्हणाले, पैसे तुम्हाला कशाला?
टांगेवाल्याची बायको आजारी, त्याच्या पैशाची अत्यंत जरुरी चंगळ करावी खरं पैसा तुम्हा हवा ना.
सतत महाराजांना आठवून आठवणी वंदन करून आठवणीत राहील असा छान आठवा अध्याय संपला.
संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज की. अध्याय 9.
दोन्ही चरणांवर करांची मिठी प्रतिडोळा झळके अंगठे बंधुनी जयघोष मोठी महाराजांचा केला मी.
मस्तक ठेविता चरणावर महाराजांनी आपला करा फिरविला माझ्या डोक्यावर प्रसन्नतेची पावती.
महाराज भक्ती प्रसन्न होऊन आठवा अध्याय झाला छान दोन्ही प्रकारचे गुणगान छान केले म्हणाले.
मजला भीती वाटत होती, कोठे भक्त रागा होती, महाराज येथे संतुष्ट होती, भीती बसली मग मजला.
गोकुळाष्टमीच्या उत्सवात महाराज अचानक हजर होतो सर्वात लिमिटेडच्या गोळ्या त्या जनुप्रसाद म्हणून.
निर्मला गुप्ते यांना गोळी अगदी सोंटवड्यासारखी लागली. प्रत्यक्ष कृष्णाने गोळी दिली त्यांचा भाव पाहून.
सोमोदी औषधीने महाराज आले जेजुरी वासुदेव पंडित सदनी गादीवरती वैसले.
महाराजांच्या शरीरातून बघता बघता महान शिवपिंड झाली निर्माण. मी कोण त्यांनी सांगितले.
अक्कलकोट स्वामी समर्थ सठेवीस सर्व चौलिंग सुंदर शाईले ऐकले.
प्रधान श्रीकृष्णाकडे पाहते तेथे त्यांना महाराज दिसत. इकडे समाधी उतरत 3 तासाची समाधी.
डोळे उघडते प्रधान महाराज झाले त्यांना प्रत्यक्ष पाहिले मी ऐकले तास 3 आणि वेधले गेले संपूर्ण.
एकदा महाराज आले खुशी तर प्रधानच निश्चयाने म्हणत माग तुला हवे ते वाटत आज आहे देणार.
प्रधान म्हणाले बाबरे मी मागितलं आणि दुसरे आगळे वेगळे काही ते सारे मागायचे म्हणाल.
मी देईन असे म्हटल्यावर निश्चित अगदी देणार. प्रधान म्हणाले यावर महाराज मला ज्ञान द्या.
महाराज एकदा मुरडले त्यावर माझ्या लंगोटीलाच तू तर बेटा तू हात घातलास की रे सत्वर हरकत नाही तथाच तू.
ज्ञानेश्वर माऊली सोपानदेव यांचे दर्शन घेण्यास तेव्हा प्रधान गेले भरून धाव अल्लक प्रधान म्हणाले.
अलग ऐसे पुकळ दर्शन प्रत्यक्ष करून दोघांनी दिव्य दर्शन देऊन प्रधन्य केले प्रधानांना.
मातोश्रींच्या आग्रहावरून दत्तांचे प्रत्यक्ष दर्शन घडून तिला धन्य केले प्रधानांनी इच्छा तिची पुरविली.
चेटियार मंत्राचे उद्योगपती त्यांच्या घरी महाराज जातील लोकदर्शनाबद्दल सरपणी गेला वाघ येत.
महाराज जवळ जात ओटाने मधुर शिळ घाला तर सरपरा सळसळ करीत येत विळखा घातला पायाला.
महाराज त्याला आता तर सरपंच महाराज अवलोकत नंतर तो विळखा घालत महाराजांच्या गळ्यास.
महाराजांच्या डोक्यावरती फणा काढून सरपरा डोलती लोक घाबरून स्तब्ध होती. अरण्यात गेले महाराज.
एका झाडाजवळ जाऊन नागरात येथे सोडून कोणाचा नको निष्कारण फणा काढून मान्य करे.
चरणी महाराजांची देखून दोन्ही चरणावर फणा टेकून फणा आनंदाने डोलून सर्प गेला झुडपात.
झुडपावर फणा काढीत कर्णबहादूर शेत त्याने घातली.